नमस्कार मित्रांनो, आज घोटवडीकरांचं भव्य दिवस 1.5 लाखाचं ओपनचं मैदान पार पडतंय आणि याच मैदान मित्रांनो आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर सकाळी दाखल झाला होता आणि त्याच्यासोबत पायरा होता घोटवडीकरांचाच लक्षा. मित्रांनो, हा जोड आपल्याला गट क्रमांक 8मध्ये पाहताना पाहायला मिळाला आणि या गटामध्ये सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला. त्यानंतर मित्रांनो, ही जोडी आपल्याला गट क्रमांक सेमी क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळाली. मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये पळत असताना बकासुर आणि लक्षा सेमी पास झाले का नाही, फायनलसाठी पात्र झाले का नाही? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये पळत असताना या गाडीची मित्रांनो सुट्टी एक नंबर झाली होती आणि सुट्टीपासून निकालापर्यंत एकसारखा वेग होता. तुफान स्पीड लागला आज या गाडीला आणि मित्रांनो, तुफान असे वेगात धावत सुट्टा निकाल पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र. मित्रांनो, गेले दोन मैदानी बाकासोबत एक टॉपचा पायरा होता आणि तरीसुद्धा कुठेतरी सेमीला हार होत होती आणि बरेच जण म्हणू लागले की बकासुर संपला. पण मित्रांनो, आज बकासूरने पुन्हा एकदा सिद्ध केले. जर बकासूरचा तो दिवस असेल, जर त्या दिवशी बकासूरचं नशीब चांगलं असेल, म्हणजे मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र आहे, दिवस प्रत्येकाचा येतो असे प्रत्येकाचा येतो असं म्हणतात. आणि मित्रांनो, तेच झालं. गेले काही मैदानी बकासूरचं नशीब कुठेतरी साथ देत नव्हता आणि आज नशिबाने सुद्धा साथ दिली. आज बकासूरचा दिवससुद्धा होता आणि लक्षाने सुद्धा थोडीशी साथ दिली आणि त्यामुळेच या जोडीने सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, आज पुन्हा एकदा बकासूरने स्वतःला सिद्ध केले. तर बकासूर आणि लक्षाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज तुम्हाला काय वाटतं, ही गाडी कशी धावली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि बकासूर लक्षा एक नंबर करतील का हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.